आई माझी नेहमी म्हणायची की, आणि मला इतरांनाही ते सांगावंसं वाटतं की आईने मुलीला लग्न करताना सांगितलं पाहिजे की आता तुझं घर ते आहे आणि तुझ्या सासूबाई आता तुझ्या आई आहेत, हे लक्षात ठेव. जे माझ्या आईने मला सांगितलं. एक क्षुल्लक कारणावरनं माझं आणि सासूबाईंचं नवीन नवीन लग्न झालं होतं. मी घरकाम करण्यात इंटरेस्ट आणि जेवण करायला मला आवडायचं नाही आणि त्यांना त्या ह्याच्यात इंटरेस्ट नव्हता आणि जेवण करावं सुनेनी असं वाटायचं. तर ते मला म्हणायचे, नसते उद्योग काय करत बसते, जेवण करतो. मला तेव्हा राग आला होता, 20 वर्षाची होते मी, तर तेव्हा राग आला होता. तर त्या काहीतरी आमचं दोघींच्यात बोलणं झालं जरा जोरात, तर त्यांनी माझ्या आईला फोन करून केला. तर आई लगेच आली धावत आणि आई म्हणाली की मी आईला सांगायला लागलं काय झालं, आईने विचारलं तर मी जरा जोरात आवाज असं असं त्यांनी केलं वगैरे सांगायला लागले. तर आईने डोळे वटारले माझ्यावर आणि मला सांगितलं गप्प बस, त्या आता तुझं हे घर आहे आणि ती तुझी आई आहे, आवाज अजिबात वर करायचा नाही.
हो.
आणि ते हळूहळू असं होत गेलं की आमचं पुढे 25 वर्ष आम्ही एकत्र राहिलो, पण ते संस्कार माझ्यावर झाले त्यावेळेला. आणि मी कधी आमचं भांडण झालं नाही की कधी 25 वर्षात नेहमी माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या, खरंच आई झाल्या माझ्या त्या. आणि छान आमचे संबंध राहिले होते, मैत्रीचे संबंध होते. आम्ही 40 वर्षाचं अंतर होतं पण आम्ही गप्पा मारत बसायचो, जोक्स विनोद काय काय चालायचं. आम्ही एकत्र पिक्चर पाहायला जायचो, माझ्या मैत्रिणींबरोबर त्या पिक्चर पाहायला यायच्या. मग छान कम्फर्टेबल लाईफ पुढचं केलं. तर मला असं वाटतं की प्रत्येक आईनी मुलीला हे सांगावं की आता तुझं ते घर आहे आणि ती तुझी आई आहे. आईशिवाय दुसरं कोणी आई होऊ शकत नाही, पण आईसारखी तर होऊ शकते ना. आई आईच असते शेवटी, नो डाऊट, पण सासू पण आईसारखी होऊ शकते ना जर तुम्ही मानली तर. आणि मुलाला पण त्याच्या आईवडिलांनी सांगायला पाहिजे की आता हे तुझं एकट्याचं घर नाही, तर आता हे तुम्हा दोघांचं घर आहे, तिचं पण घर आहे आणि तुझं पण घर, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे जर केलं तर मग असं जर शिकवणूक आणि संस्कार दिले तर हे डायव्हर्सचे प्रमाण खूप कमी होईल असं मला वाटतं. जे काय मी अनुभवलं त्यावर की ते अजून माझ्या मनात आहे. माझ्या मुलीला पण मी तेच सांगत असते की आता तुझं ते घर आहे. <laughs>
वाह!